त्र्यंबकेश्वरमध्ये पुन्हा एकदा भूखंड घोटाळा, विभागीय आयुक्तांना साकडे. नाशिक त्र्यंबकेश्वरमध्ये जागेचे भाव गगनाला मिळत असल्याने पुन्हा एक भूखंड घोटाळा चर्चेत आला आहे. त्र्यंबकेश्वर मंदिरासमोरील अगदी मोक्याच्या जागेत असलेल्या नगरपालिकेच्या सर्वे नंबर 1222 या भूखंडाचे श्रीखंड भूमाफियांनी केले, त्याची बेकायदेशीर पद्धतीने विक्री करण्यात आली असा आरोप सामाजिक कार्यकर्त्या ललिता शिंदे यांनी केला असून यासंदर्भात त्यांनी गुरुवारी विभागीय महसूल आयुक्त प्रवीण गेडाम यांना या सर्व प्रकरणाची चौकशी करावी असे पत्र दिल्याने त्र्यंबकेश्वरसह जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. यावेळी त्यांनी त्र्यंबकेश्वरमधील पंकज भुतडा, सोनवणे आदींकडून आपल्या जीविताला धोका असल्याचेही सांगितले आहे. याबाबत भूखंड खरेदी करणारे पंकज भुतडा यांच्याशी अनेकवेळा संपर्क साधला, मात्र तो होऊ शकला नाही.
त्र्यंबकेश्वर हे आता जगप्रसिद्ध असं ज्योतिर्लिंगाचं ठिकाण आहे. भारतातील प्रमुख ज्योतिर्लिंगापैकी एक त्र्यंबकेश्वर आहे आणि अशा त्र्यंबकेश्वर मंदिराजवळ अगदी एक्झॅक्ट समोर त्र्यंबकेश्वराच्या प्राईम लोकेशनला सीस म्हणजे गट नंबर 1222मध्ये त्र्यंबक नगरपालिकेचा एक भूखंड आहे आणि त्या भूखंडाची तथाकथित जे दोन लोक आहेत त्यांनी त्याची खरेदी विक्री झालेली आहे. आणि या भूखंडाच्या बाबतीत मी अतिशय तळाशी आणि खोल जाण्याचा प्रयत्न केला तर तो 1222 गट नंबर हा नगरपालिकेच्या मालकीचा आहे. नगरपालिकेच्या मालकीचाही असताना त्याचा पूर्व इतिहास असा आहे की त्र्यंबकेश्वरमध्ये पूर्वी 70 ते 80च्या दशकामध्ये इतकी गर्दी होत नसायची भाविकांसाठी आणि तत्कालीन त्यावेळेसचे जे एक दानशूर व्यक्ती होते वकील भीमजयानी म्हणून, त्यांना नगरपालिकेने अन्नछत्रासाठी किंवा तिथल्या चांगल्या कारणासाठी त्यावेळेस तिथे ती काही गुंठे जागा ही त्यांना भाडेकरारावर दिली होती. भाडेकरारावर दिल्यानंतर त्यांनी ती जागा तिथे अन्नछत्र चालवलं. ती व्यक्ती अतिशय चांगली होती, परंतु त्यांच्या जे वारस आता तीन मुली आहेत भीमजयानींच्या, त्या वारस मुलींनी आता ती जागा अतिशय महत्त्वाच्या म्हणजे पॉईंटवर असताना तिची विक्री केलेली आहे. हा तथाकथित एक खूप मोठा गुन्हा आहे की सरकारी भूखंड त्यांनी विकलेले आहेत. म्हणजे विकणारेही दोषी आहेत आणि घेणारेही दोषी आहेत. घेणाऱ्यांमध्ये पंकज भुतडा नामक एक वकील आहे त्र्यंबकेश्वरचा, त्याने आणि त्याच्याबरोबर सोबत एका सोनवणे नावाच्या व्यक्तीने आता मार्च 24मध्ये किंवा 25मध्ये त्याची खरेदी विक्री झालेली आहे. तर हा एक फार मोठा म्हणजे चौकशीचा विषय आहे आणि याची मी चौकशी लावण्याचा माननीय जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करत आहे आणि आपले विभागीय आयुक्त आहेत गेडाम साहेब यांना मी एक पत्र दिलेलं आहे की या प्रकरणाची चौकशी करा.
कॉन्फिडेंटली इंग्लिशमध्ये बोला, कोणत्याही क्लासला न जाता, घरी किंवा ऑफिसमध्येच. Confident English speaking course. अनेक क्लासेस करूनही जर इंग्लिशमध्ये बोलायला अडचण येते तर आजच एनरोल करा. ह्या कोर्समध्ये आहेत बोलण्यापुरते गरजेचे ग्रामर, चार सोप्या स्टेप्स इंग्लिश बोलण्यासाठी, भरपूर प्रॅक्टिस स्वतःबरोबरच आणि थिंकिंग इन इंग्लिश हा रेव्होल्युशनरी कन्सेप्ट. एक वर्षाची 100% मनी बॅक गॅरंटी देणारा एकमेव course, Confident English Speaking Course.